Shri Swami Samarth. हा संदेश तुम्ही पाहून दुर्लक्ष करू नका. तुमचा जर खराच देवावरती विश्वास असेल तर असा संदेश हा संदेश तुमच्यासाठीच आहे. या संदेशांमध्ये तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये जे ध्येय गाठायचे आहे, जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचे आहे, ते सर्व स्वप्न हा संदेश पूर्ण करून देणार आहे. हा संदेश कोणताही मामूली संदेश नाही. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुमच्या जीवनात काही असे चमत्कार घडतील ज्याला पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. स्वामी म्हणतात, लक्ष द्या. त्या लोकांनी ज्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी चुका केले आहे त्यांच्यासाठीही खूप महत्त्वाचे अधिक चांगली संधी आहे. काहीतरी नवीन करून सुधारण्याशी पुढे जाण्याआधी एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमच्या जे काही मनोकामना आहे ते सर्व काही आज देव स्वतः येऊन पूर्ण करेल. तुमचा देवावर किती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही देवाला मानता, हा देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. देव कुठेही गेलेला नाही. देव म्हणतो, अशा लोकांनी आयुष्यात कधीच घाबरायचे नाही. तुम्ही लोक फार शूर असतात, फार वीर असतात, पण तुम्हाला भीती वाट खूप वाटते. आयुष्यामध्ये तुमचं भविष्य काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. देव आज तुमच्या सोबतील आला आहे. आज तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. या संदेशामध्ये तुम्ही असे शेवटपर्यंत एकत्र राहा, कारण हा संदेश कुठल्याही प्रकारचा मामूली संदेश नाही. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यात काही असा चमत्कार घडतील ज्याला पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुम्ही आयुष्यात मेहनत खूप करत असाल आणि तुम्हाला त्याची योग्य कदाचित मिळत नसेल, तर तुम्ही एका गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुमची कुठेतरी चूक होत आहे आणि ती चूक जागेवर आणि तुम्ही शोधणार नाही तोवर तुम्हाला आयुष्यात अडचणींना सामोरे जावं लागेल. अडचणी आयुष्यात येत असतात, पण त्यांच्या जोरावर तुम्ही एक समाधान उपाय शोधणार नाही तोवर तुम्हाला त्या येतच असतील. आयुष्यामध्ये कधी कोणाबद्दल वाईट विचार करू नका, कारण जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट विचार करता तेव्हा कोणीतरी तुमच्याबद्दलही त्याच प्रकारे वाईट विचार करेल, हे मात्र विसरू नका. देव सर्व पाहत असतो. काही लोकांना वाटते की देव आपल्यावर लक्ष ठेवत नाही, देव तर आपला आहे, आपण त्यांना मानतो, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, पण आपण वाईट दुसऱ्यासोबत काही केले तरी तो देव आपल्यासोबत राहिले तरी असं नसतं. देवाला सुद्धा कर्मापुढे झुकावं लागतं. तुम्ही देवाशी कितीही श्रद्धा करा, देवाशी भक्ती करा, पण जर वाईट कर्म कराल तर नक्की देवसुद्धा तुमची मदत करणार नाही. तुमच्यासोबत सुद्धा वाईट होईल, पण तुम्ही तसे नाही. तुम्ही सदैव चांगले रा करत आला आहात आणि कदाचित खूप वेळा तुमच्या संगीत तरीही वाईट झालेलं आहे, पण ते त्यामुळे झालेलं आहे कारण तुम्ही आधीच्या जन्मात खूप काही वाईट कर्म केले होते. त्याचे फळ तुम्हाला या जन्मात मिळत आहे. पण तुम्ही विश्वास न सोडता तुम्ही पूर्णपणे विश्वासाने देवाची भक्ती करत असाल, स्वामींचे नामस्मरण करत असाल तर स्वामी त्यांचे दर्शन नक्की तुम्हाला देतील. तुमचा स्वामींवरती विश्वास आहे ना, मग तो असाच राहू द्या. स्वामी एक ना एक दिवस तुम्हाला अनुभव देतील. तो दिवस आता फार दूर नाही. येत्या आठवड्यात तुम्हाला स्वामींचा मोठा चमत्कार जाणवेल. काळजी करू नका, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.